नमस्कार सर्वांना, फ्रीजविषयी माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. 1. फ्रीजमध्ये गरम वस्तू ठेवतात फ्रीजचे वातावरण तापू लागते. मग कंप्रेसरला तापमान राखण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे फ्रीज खराब होऊ शकते. 2. फ्रीजमधून सामान काढताना किंवा पाणी काढताना अनेकजण दरवाजा उघडा ठेवतात. अशात फ्रीजमध्ये सगळी हवा बाहेर निघून जाते. याने फ्रीज खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फ्रीजचा दरवाजा नेहमी नेहमी उघडू नका. 3. फ्रीज घरात कुठेही ठेवताना या गोष्टीची काळजी घ्या की त्याचं व्हेंटिलेशन चांगल्या प्रकारे होत आहे की नाही. यासाठी फ्रीज भिंतीपासून 2 हात दूर ठेवा. 4. अनेकजण गरम दूध किंवा भाजी, डाळसारखे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात. असे केल्याने फ्रीजमधील तापमानावर प्रभाव पडतो. त्यामुळे काहीही फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी आधी ते थंड होऊ द्या. 5. ब्रेड फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, कारण की ब्रेड हे खोलीच्या तापमानावर योग्य राहील अशा प्रकारे तयार केली जाते. जेव्हा आपण दुकानात ब्रेड घेण्यासाठी जातो तेव्हा ब्रेड फ्रीजमध्ये न ठेवता काउंटरवर ठेवली जाते. ब्रेड फ्रीजमध्ये ठेवल्यास ते लवकर कोरडे पडतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याची नैसर्गिक चवसुद्धा बदलते. 6. फ्रीज लवकर खराब होण्याचे एक सामान्य कारण म्हणजे त्यात क्षमतेपेक्षा जास्त वस्तू भरून ठेवणे. फ्रीजमध्ये वस्तू अलगदपणे ठेवता आणि काढता येतील इतके साहित्य त्यात ठेवावे, म्हणजे फ्रीज ओव्हरलोड होणार नाही याची काळजी घ्यावी. 7. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडी कोळसा भरून फ्रीजमध्ये ठेवावा, यामुळे फ्रीजमध्ये वास येणार नाही. 8. फ्रीज चालू असताना फ्रीजचा दरवाजा 25 ते 30 सेकंद चालू ठेवावा, त्याच्यावरती चालू ठेवू नये, नाहीतर वीज बिल जास्त येते आणि फ्रीजचा गॅसही संपतो. 9. आठवड्यातून एकदा तरी फ्रीजमधून न उपयोगी असलेल्या वस्तू बाहेर काढाव्यात, त्यामुळे फ्रीजमधून वास येणार नाही. 10. फ्रीजच्या ज्या बॉक्समध्ये भाजीपाला ठेवतो त्या बॉक्समध्ये एखादा स्पंज ठेवावा, त्यामुळे त्या बॉक्समधील ओलावा शोषून घेतो आणि भाज्या खराब होणार नाही. 11. उन्हाळ्यामध्ये फ्रीजचे कूलिंग वाढवावे, पण हिवाळ्यात पावसाळ्यात फ्रीजचे कूलिंग कमी करावे, यामुळे फ्रीज जास्त दिवस टिकतो. 12. फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवायचा असेल तर त्याआधी त्या ट्रेच्या खाली एखादी पॉलिथिन किंवा बटर पेपर ठेवावा, यामुळे जेव्हा बर्फ जमेल तेव्हा तो ट्रे फ्रीजरला चिटकणार नाही, म्हणजे बर्फ झाल्यावर तो ट्रे सहजपणे काढता येईल. 13. फ्रीज एकदम चालू बंद करू नये, 10 ते 15 मिनिट होऊ द्यावे, कारण की कंप्रेसरमधील दाब एकसारखा होण्यासाठी वेळ लागतो. कारण की फ्रीज चालू बंद केल्यास कंप्रेसरवर लोड येऊन फ्रीज खराब होऊ शकतो. 14. फ्रीजमध्ये उग्र वासाचे पदार्थ ठेवायचे असल्यास हवाबंद डब्यामध्ये ठेवावा, कारण की त्याचा वास इतर पदार्थाला लागणार नाही. 15. विजेचा दाब जर कमी जास्त होऊ लागला तर फ्रीज तेव्हाच बंद करा, कारण की असे न केल्यास फ्रीज खराब होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. 16. फ्रीजमध्ये नेहमी लिंबू कट करून ठेवा, यामुळे फ्रीजमधील वास हा शोषला जातो. 17. फ्रीजचा दरवाजा जास्त वेळ उघडा ठेवल्यास बाहेरची उष्णता फ्रीजमध्ये येते, यामुळे फ्रीजचे तापमान वाढते. फ्रीज थंड राखण्यासाठी मग कॉम्प्रेसरला अधिक ऊर्जा वापरावी लागते. 18. नेहमी लक्षात ठेवा की गरम अन्न किंवा गरम दूध थेट फ्रीजमध्ये ठेवू नका. असा प्रकार वारंवार झाल्यामुळे फ्रीजच्या शेल्फ लाईफवर थेट परिणाम होतो. फ्रीजमध्ये काही साठवण्यापूर्वी त्याचे तापमान तपासा.
19. फ्रीज वापरताना लक्षात ठेवा की पॉवर प्लगसाठी सॉकेट योग्य आहे की नाही, जे फ्रीजचा भार घेऊ शकते. यासह व्होल्टेजच्या समस्याचा सामना करण्यासाठी आवश्यक व्यवस्था देखील केली पाहिजे. यामुळे फ्रीजचे कार्य चांगले राहते. 20. एअरटाईट प्लास्टिक बॅगमध्ये पदार्थ स्टोरेज करण्यासाठी वापरू नयेत, कारण की फळ आणि भाजीपाल्यासाठी खुल्या हवेची गरज असते. 21. भाजीपाला आणि फळे एका ठिकाणी ठेवू नये. काही फळे व भाजीपाला हे एथिलीन उत्सर्जित करत असतात, त्यामुळे त्यांना उग्र वास येतो. 22. स्ट्रॉबेरी आणि अंजीरसारखे पदार्थ पसरून ठेवावे. एकावर एक फळ ठेवल्यास त्याचे नुकसान होऊ शकते. 23. मुळा फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी त्याचे पाने बाजूला करावेत. गाजर फ्रीजमध्ये ठेवताना त्याच्यावरील भाग काढून ठेवावा. 24. काकडी आणि बीन्ससारखे पदार्थ हलक्या कपड्यामध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवावे. 25. मिरची फ्रीजमध्ये ठेवताना त्याची देठ काढून ठेवावी. मिरची जास्त दिवस टिकते. ही माहिती तुम्हाला आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.